गौतम बुद्धांनी देशाला क्रांतीचा आणि जगाला शांतीचा संदेश दिला, परंतु त्यांच्या मागे संयमाचा महामेरू बनून उभी ठाकलेल्या म्हणजे महाराणी यशोधरा. 13व्या शतकातील एक महिला जिने डोईचा पदर कमरेला खोचला आणि विठ्ठल भक्तीला विरोध करणाऱ्यांना, एका स्त्रीला विरोध करणाऱ्यांना ठणकावून सांगितलं, डोईचा पदर आला खांद्यावर, भरल्या बाजारी जाईन मी, जनी म्हणे केसवा होईन तुझी वेसवा, चंद्रभागे तिरी मांडियेला पाल, मनगटावरी तेल घाला कोणी. म्हणजेच काय की धमक असेल तर तुम्ही समोर या, मी लढायला तयार आहे, असं म्हणणाऱ्या संत शिष्ट जनाबाई. शिवाय एक आई जिने कोणताही कौटुंबिक वारसा नसताना आपल्या महाराष्ट्राच्या मातीला स्वतःच्या दातृत्वानं, कर्तृत्वानं एक नव्हे तर तब्बल 2 छत्रपती बहाल केले. ही केवळ राज्याचीच नव्हे किंवा राष्ट्राचीच नव्हे तर संपूर्ण जगाची प्रेरणास्रोत असलेली आई म्हणजेच राजमाता, राष्ट्रमाता महासाहेबा जिजाऊ. आणि महत्त्वाचं म्हणजे स्त्रीला शिक्षणाच्या प्रवाहात आणणाऱ्या सावित्रीबाई फुले यांना सर्वप्रथम नमन करते आणि माझ्या आजच्या या विषयास सुरुवात करते. नमस्कार श्रोते हो, माझा आजचा विषय आहे स्वातंत्र्य आणि सुरक्षितता, स्त्री समोरील एक मोठे आव्हान. ज्या राष्ट्राच्या मातीत आजही गार्गी मैत्रिणींच्या तत्वज्ञानाचा इतिहास दरवळतोय, ज्या राष्ट्राच्या मातीत रजिया सुलताना दिल्लीच्या तख्तावरती बसली, जिथे झाशीच्या राणीने घोड्यावरून तलवार चालवली आणि जिथे मदर टेरेसा अख्ख्या जगाची आई झाली, अशा कित्येक तरी कर्तृत्ववान स्त्रियांचा इतिहास आज साक्षीला असून सुद्धा एका स्त्रीचं आयुष्य हे गर्भातच मातीमोल होताना दिसतंय. मुळात उमलण्याआधीच निष्ठुरपणे खुडलं जातंय. आणि दुसरीकडे निर्भया कोपर्डी प्रकरण. काय होती ती कोपर्डीची घटना? का घडली असावी ही घटना? का माझ्या निरागस ताईला त्या नराधमांसमोर प्राणांचे बलिदान द्यावे लागले? अहो, हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र, शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र, संतांचा महाराष्ट्र. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यात एका परस्त्रीला सुद्धा माते समान हा दर्जा दिला जात असत आणि याचे कित्येक तरी उदाहरण आपल्याला आज ठाऊक आहेत. पण त्यातील एक प्रसंग मला तुमच्या समोर मांडावासा वाटतोय. एका वेळेला शाहिस्ते खानाची बहीण खानाकडे धावत धावत आली आणि म्हणाली, भाईजान, भाईजान, मेरी बेटी लापता है, मेरी बेटी लापता है भाईजान. त्यावेळी आपले बोटे छाटलेला शाहिस्ते खान स्मित हास्य करत म्हणाला, शिवाजी, शिवाजी तुझ्या मुलीला पळवणार नाहीच, आणि जरी त्याने पळवली असेल तरी तू बेफिक्र राहा, कारण शिवाजी पोटच्या लेकीसारखी तिची काळजी घेईल. अरे कोणता विश्वास दुश्मनालाही महाराजांच्या चारित्र्यावर. मुळात अगदी थोड्याच वेळात ती मुलगी तिथेच एका कोपऱ्यात पिंपात लपून बसली होती, पण ती सापडली बरं का. पण या प्रसंगावरनं इतकंच समजतं की एका कट्टर शत्रूला सुद्धा महाराजांच्या चारित्र्याची जाण होती. एका कट्टर शत्रूला सुद्धा माहीत होतं की महाराजांच्या स्वराज्यात एक स्त्री ही नेहमी सुरक्षित आहे. मग तो हाच का माझ्या शिवबांचा महाराष्ट्र? हाच का माझा शिवबांचा महाराष्ट्र? हिरकणी नावाची गवळण गडावरती गेली, गडावरून घरी येताना तिला उशीर झाला. गडाचे दरवाजे बंद झाले तरी सुद्धा ती तिच्या घरी सुखरूप पोहोचते. कारण रसिक हो त्या काळात शिवशाही होती. कारण रसिक हो त्या काळात शिवशाही होती. आणि जर आज त्या काळातली हिरकणी जर आजची स्त्री समजली तर नक्कीच तिची प्रियंका रेड्डी आणि निर्भया झाल्याशिवाय राहणार नाही. कारण त्या काळात एका स्त्रीच्या संरक्षणासाठी, महिलांच्या संरक्षणासाठी तलवार उचलणारे मावळे होते, पण आज या लोकशाहीमध्ये सलवार उचलणारे नराधम तयार झाले. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष पूर्ण झाली, पण अजून सुद्धा या देशामध्ये एक स्त्री ही सुरक्षित नाहीये. आणि म्हणूनच पुन्हा पुन्हा हा विषय व्यासपीठावरती मांडण्याची आज गरज भासती आहे. मुळात एक प्रसंग तुमच्यासमोर चित्रित करावासा वाटतो. फोटोतील एक मुलगी तिच्या आईसमोर तिची व्यथा, तिचं दुःख, तिची परिस्थिती मांडतानाची ही एक गोष्ट आहे जी मी तुमच्यासमोर मांडते. ती म्हणते की आई, मी आणि सायली अंगणात खेळत होतो, अगदी बेधुंग आणि गुंग होऊन खूप खुश होतो ग आम्ही. तितक्याच ते बाजूचे काका आले. ते मला म्हणाले, बाळा चल मी तुला चॉकलेट देतो. मी त्यांना नाही म्हटले. आई, मी त्यांना एकदा नाही म्हटले, दोनदा नाही म्हटले, तीनदा नाही म्हटले, पण आई तुला माहिती आहे ना मला चॉकलेट किती आवडतं ते. हो आई, मी गेले त्यांच्यासोबत. हो आई, मी गेले त्यांच्यासोबत. जशी मी घरात शिरली त्यांनी घराचा दरवाजा लावला. मी चॉकलेट खाण्यात अगदी गुंग होते ग आई, पण ते माझ्या शरीरावर, माझ्या छातीवरती, माझ्या हातावरती हात फिरवत होते आणि मला ते फार विचित्र वाटत होतं ग आई. मी त्यांना बोलली सुद्धा की काका माझं चॉकलेट संपलंय, मला जाऊ द्या, मला घरी जायचंय. पण ते काका तितक्यात म्हणाले, थांब मी तुला कपडे देतो, असं म्हणून त्यांनी माझे शरीरावरचे कपडे काढले. आणि आई, तू आणि बाबा फक्त गालावरच पापा द्यायचे ना?
ते काका मला माझ्या संपूर्ण शरीरावरती पापा देत होते ग आई. मी फार ओरडत होती ग आई, तिथे खूप ओरडत होती, पण तिथे माझा आवाज ऐकणारं कुणीही नव्हतं ग आई. प्रतिकार करण्याची क्षमता ही माझ्यातली संपली होती ग आई. आता त्या अचानकपणे झालेल्या वेदना मला सहन नव्हत्या होत. मी ओरडत होते, मला सोडा काका, मला जाऊ द्या, पण त्या काकांनी ऐकलं नाही. आणि तितक्यातच माझ्या बाजूला पडलेली ती उशी त्यांनी माझ्या नाकावर, तोंडावरती ठेवली आणि दाबली. आणि आई, संपूर्ण भिंती घराच्या मला गोल फिरताना दिसत होत्या. माझे डोळे संपूर्ण पूर्ण गोल फिरत होते ग आई. आणि आई, मला कसं तरी होत होतं, फार विचित्र वाटत होतं, खूप घाबरले होते ग मी आई तेव्हा. आणि तितक्यात मी शेवटचा श्वास घेतला. आणि आई, त्यावेळेला माझ्या डोळ्यांसमोर सर्वात पहिले तुझाच चेहरा आला, कारण की तू नेहमी म्हणायची की त्या काकांपासून दूर राहा, कोणी चॉकलेट दिलं तर ते घेऊ नको, कोणासोबत जाऊ नको. पण आई, नेहमी मीच का स्वतःला सावरायचं, मीच का स्वतःला सांभाळायचं? आई, मला माहिती आहे तू आज रडत असणार, माझ्या फोटोला हार घालत असणार, बाहेर दिवे मेणबत्त्या घेऊन मोर्चे सुरू असणार, पण मला हे नकोय ग आई, मला हे नकोय. मला तो नराधम, मला तो राक्षस मेलेला बघायचा आहे, मरायला हवा तो. आणि इतका तो कंटाळायला हवा की अक्षरशः मरण पण त्याच्या जवळ यायला नको, तो नरकात जायला हवाय ग आई, मला तो नरकात जायला हवाय. मला न्याय मिळवून देशील ना ग आई? माझ्यासाठी इतकं करशील ना? मुळात ही जरी एक गोष्ट असली ना, पण त्या गोष्टीतील ती रडणारी, तडफडणारी, स्वतःला न्याय मिळावा म्हणून झटणारी ती मुलगी खरी आहे. मुळात अक्षरशः माझ्या अंगावरती काटा येतोय, कारण की हो, काटे येण्यासारखीच ही गोष्ट आहे. ही गोष्ट फार गंभीर आहे आणि दिवसेंदिवस ही गंभीर होत चाललेली आहे. जितक्या सहजतेने आपण ही गोष्ट दुर्लक्षित करतो, तितक्या सहजतेने दुर्लक्षित करण्यासारखी ही गोष्ट तर मुळात अजिबात नाहीये. आपला देश प्रगती करतोय मुलींच्या बाबतीत, पण वरून ते खालपर्यंतची प्रगती. आधी फक्त बलात्कार व्हायचा एका मुलीवर, आता तिला जाळलं जातंय, जाळून मारलं जातंय आणि मारून फेकलं पण जातंय. आधी फक्त 18-19 वर्षांच्या मुलींवरती बलात्कार व्हायचा, पण ती आता 18ची असो, 8 वर्षांची असो वा 8 महिन्यांची असो, ती मुलगी आहे ना, बास. अशी मानसिकता आज या समाजातील नराधमांची झाली. मग याला जबाबदार कोणाला ठरवायचं? सरकारला, की ज्यांना सहानुभूती देण्याशिवाय काही एक येत नाही, अशा तुमच्या आमच्यासारख्या माणसांना ज्यांना सरकारवर बोट ठेवण्याशिवाय काही एक येत नाही. आज आपल्या भारतातील एक स्त्री ही असुरक्षित आहे, त्याच्या मागे अनेक कारणं आहेत. त्यातील काही मुख्य कारण म्हणजे की बलात्कार, आपला महान समाज आणि तिसरं म्हणजे घाणेरडा कायदा.
अरे बस झालं स्त्री भ्रूणहत्या, स्त्री अत्याचाराची. चला करूया ना एक नवीन सुरुवात, स्त्री एक महान व्यक्तिमत्व या विषयाची. जर नसेल तुमच्यात हिंमत तिला पंख देण्याची, तर चला ना तिला भरारी घेण्यासाठी पंखांमध्ये बळ तर देऊ. मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आपणा सर्वांचे आभार व्यक्त करते. धन्यवाद.
श्रोते प्रेक्षक हो, तुम्हाला आमच्या या स्पर्धकाचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आता या स्पर्धकाला विजयी करण्यासाठी तुम्ही देखील मदत करू शकता. त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओला लाईक करायचं आहे. स्पर्धकाला प्रेरित करण्यासाठी किंवा या विषयावर तुमचे मत कमेंटमध्ये व्यक्त करायचं आहे. त्याचबरोबर या स्पर्धकाला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ शेअर देखील करायचा आहे. Prabodhan बहुउद्देशीय संस्था महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विविध शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमांचे आयोजन करत असते. ही स्पर्धा अशाच उपक्रमांचा एक भाग आहे. तुम्ही देखील प्रबोधनच्या या परिवारात सामील होऊ शकता. प्रबोधनच्या विविध उपक्रमांची अपडेट मिळवण्यासाठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार आणि खूप खूप धन्यवाद.